श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा, माझा अनुभव सांगायचा होता.
हा, सांगा ना ताई.
मला ते महाराजांचं कुशामृत नव्हतं का बघा.
हो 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 हो.
हा, मग ते पाहिजे होतं, मला मिळतच नव्हतं, कुणाकडे मिळते हे समजेना झाले.
अरे अरे, हा हा हा.
मग मी महाराजांना म्हणायची मला पाहिजे, मला बाकी काही माहित नाही, तुम्ही द्या कुठून पण, तुम्ही मला पोच करा.
<chuckles> हा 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 हा.
तुम्हीच मला पोच करायचं, मला माहित नाही कुठे मिळेल काय मिळेल, मला काय समजेना, तुम्ही मला आणून द्यायचं. आणि मी असं दुकानामध्ये बसले होते आणि ते आमच्याकडे एक एजंट आला ना, ते माझ्याशी बोलतात नेहमी, त्यांना पण माहिती मी स्वामींची सेवा करते, ते पण करतात आणि बोलत उभं राहिले.
हां. हं, हं, हं. हां.
मग ते त्याच्या महाराजांचाच आम्ही विषय काढतो.
हां. हां, हां, हां.
आणि मधूनच म्हणले, ताई तुम्हाला म्हणे ती कुशामृत देऊ का, माझ्याकडे आहे,
अरे! <chuckles> वाह!
मी आणलंय म्हणजे तुम्हाला घेऊन येतो, देतो उद्याच्याला आणून.
वाह, वाह, वाह! हां.
बरं म्हणलं, मला इतका आनंद झाला की त्यांनी आणून पण दिलं मला. अहो
अरे वाह!
मला पोच झालं.
<chuckles>
आणि महाराजांना मला ना 2-3 महिने तर नक्की झाले, महाराजांनी मला स्वप्नामध्ये असे ना 11 गुरुवार करायला सांगितले आणि माझ्याकडून होईनाच ते.
हां, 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 हां.
मग कालपासून मी काहीच नाही, काय होते होतच नाही.
बरं, हां.
मग काल मी ठरवलं की करायचं म्हणून. आणि पोथी मी इथं वाचायला होते, मी दुकानात घेऊन जाते, पण दुकानात पण जमत नाही गिरायकामुळे. आणि मग काय झालं, मी दुकानातून पोथी घरी घेऊन आले होते वाचायसाठी सारामृत.
अरे!
मग घरी घेऊन आले, कुठं ठेवली ते लक्षात येईना.
हां, हां, हां.
मी कुठं ठेवत नाही तिथं, मग 2-3 जागा आहेत फक्त महाराजांच्या पोथ्या ठेवायच्या. मग एक महाराजांजवळ ठेवते, दुसरं देवखोलीत ठेवते, नाही की असं एक शोकेस आहे तिथं ठेवते महाराजांची पोथी.
हां.
आणि काल वाचायसाठी गुरुवार मला सारामृतच सापडेना झाले.
हां, हां. अरे!
आणि मला 4 वाजले होते, 5 वाजता जर मुलांची शाळा सुटती ना, मग म्हणलं आता 5 वाजतील, म्हणलं अर्धा तास राहिले मला वाचायला.
हां.
आणि मला काही ते पोथीच सापडली, इतकं वाईट वाटायला, रडलेच मी महाराजांच्या गळ्यात पडून रडले. माझ्याकडे मूर्ती नाही का मोठी बघा
आई गं! हां, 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 हां. आणि किती छान आहे तुमची मूर्ती तर.
त्या, हो खूप छान आहे. मग त्याच्या गळ्यात पडून मी रडते, नेहमी रडते अहो.
हां. हां, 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 हां.
आणि महाराजांना म्हटलं तुमचीच इच्छा नाही माझ्याकडून पोथी, म्हणलं तुम्हीच सांगितलं, तुम्हीच म्हणलं कराय मला आदेश दिलाय की तू 11 गुरुवार कर, स्वप्नात येऊन सांगितलं, म्हणून तुम्हीच वाळवण करून घेईना म्हणलं.
हां.
जर तुमची इच्छा असेल ना तर माझ्याकडून आज पारायण करून घ्याल म्हणलं, आणि जर आज नाही ना म्हणलं पारायण माझ्याकडून झालं म्हणलं तुम्ही करून घेतलं तर मी परत कधीच पोथी वाचणार नाही म्हणलं.
<chuckles> हां. अरे बापरे! हां, हां, हां.
असं म्हणलं, मागं फिरलं तर तिथंच पोथी,
अरे वाह! <chuckles>
आणि किती वेळ शोधली सापडतच नव्हती.
बापरे! खूप छान ताई.
आणि कालपासून मी वाचायला सुरुवात केली बघ, काल पण व्यत्यय आला तरी पण वाचले मी, काल 10 अध्याय वाचले.
हां.
आणि पोरांनी आमच्या असंच काहीतरी केलं, त्याच्यामुळे रात्री 12 वाजले मला त्याच्यामध्ये, त्यामुळे काल 10 अध्याय वाचून झाले. आणि आता पोथी वाचत बसले, पण मला काल ते तसं झालं ना, ते त्याच्यामुळे असलं की महाराज माझी आता परीक्षा घ्यायला लागलेत.
हां. हं. <laughs>
आणि मग काल 10 दिवस आहे म्हणलं आता पूर्ण करावी म्हणून आत्ताच बसले बघ, आत्ताच सारामृत चालूच आहे माझं. आता वाचत बसले तर एवढा ठसका सुरू झाला, मला ठसकाच थांबेना झालाय.
अच्छा, अच्छा. अरे बापरे! हां, हां.
मग ते महाराजांचं कुशामृत घेतलं की पूर्ण गेला, लगेचच थांबून गेला.
अरे वाह!
मी शेअर करते हां ताई.
हा ताई, तुम्ही ते परवा गोमती चक्रच आहेत की नाही?
काय काय?
ते मी तुम्हाला टाकले, तुम्ही गोमती चक्रच आहेत ना ते?
तुम्ही मला पाठवलेत का?
तुम्ही बघितलेत की ते?
हो का? ताई परत एकदा हे करा ना, काय माझ्या लक्षात नाही.
हो बघितले का?
तुम्ही लिहून नाही पाठवलं का तिथे?
हा, मी नाही पाठवलं, फक्त तुम्हाला म्हणलंय, तिथं सांगितलं की झूम करून सगळे फोटो बघा, सगळ्यामध्ये ते गोमती चक्र आहे. तुम्ही हात पण जोडलेत बघा त्याला.
अच्छा. हां, हात जोडले असतील पण काय ते काही मला कळलं नसेल ना ताई.
हा, मग ते सगळे ना गोमती चक्र, प्रत्येक फोटोमध्ये गोमती चक्र झूम करून बघा.
अच्छा.
आणि आज तर माझं मंगळसूत्र पूर्ण गोमती चक्राने फुल झालेलं आहे.
वाह! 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 बघते ताई हां. श्री स्वामी समर्थ.
हा बघा, ते पूर्ण बघा सगळे ना, प्रत्येक फोटो झूम करून बघा.
बरं, बरं. बरं, बरं ताई हां, बघते हां.
हा ठीक आहे. हा, श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे.